नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी शैक्षणिक बातमी. सातारा जिल्हा परिषदेतील अंशतः अनुदानित शाळांचे वाढीव 20 टक्क्यांनी पगार शिक्षकांच्या खात्यात जमा. सातारासह राज्यातील शिक्षकांमध्ये आनंदाचे वातावरण. अंशतः अनुदानित शाळांना वाढीव टप्प्याचा निर्णय करावा या मागणीसाठी दिनांक 8 व 9 जुलै रोजी शाळाबंद आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनाची दखल घेऊन राज्य शासनाने 17 जुलै 2025 रोजी झालेल्या कॅबिनेट बैठकीमध्ये टप्पावाढीच्या निर्णयावरती शिक्कामोर्तब केले होते. त्याचा शासनादेश 25 ऑगस्ट 2025 रोजी निर्गमित झाला होता. वाढीव 20% अनुदानाचा निर्णय झाल्याने त्या अनुषंगाने राज्यातील अनेक शाळांमध्ये टप्पावाढीचे आदेशांचे वाटप करण्यात आले होते. परंतु निधी उपलब्ध नसल्याकारणाने पुढील आदेश येईपर्यंत कोणीही बिले सादर करू नयेत असे छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचे 30 सप्टेंबर रोजी पत्र निर्गमित झाल्याने राज्यातील शिक्षकांमध्ये नैराश्याचे वातावरण पसरले होते. परंतु या घटनेला 48 तास उलटायच्या आधीच सातारा जिल्हा परिषदेने ऐतिहासिक निर्णय केलेला आहे. सातारा जिल्हा परिषदेने जिल्ह्यातील प्राथमिक शाळांचे पगार वाढीव 20 टक्क्याने म्हणजे 80 टक्क्याने केलेले आहे. त्यामुळे सर्वत्र आनंदाचे वातावरण पसरले आहे. येत्या काळामध्ये राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये सुद्धा लवकरात लवकर आदेश प्राप्त होतील व वाढीव 20% अनुदानाचा पगार शिक्षकांच्या खात्यात पडेल, यात तीळ मात्र शंका नाही. दरम्यान वाढीव 20% अनुदानाचा टप्पा देणे ही त्या त्या जिल्हा परिषदेच्या अधिकारातील बाब असून त्यांनी निधी शिल्लक असेल तर ताबडतोब या शाळांना टप्पावाढीचे आदेश द्यावे व लवकरात लवकर या शाळांचे पगार 80 टक्क्याने करावेत, अशी मागणी आता राज्यातील शिक्षकांमधून जोर धरू लागली आहे. जे सातारा शिक्षणाधिकाऱ्यांना जमले ते इतर शिक्षणाधिकारी कोणत्या आदेशाची वाट पाहत आहेत, असा संतप्त सवाल देखील राज्यातील हजारो शिक्षकांनी उपस्थित केला आहे. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पगार झाला का सप्टेंबरचा?
झाला की.
कसा झाला?
80 ना.
काय सांगताय?
हो.
सातारकरांचं अभिनंदन बरं का.
जस्ट आत्ताच मेसेज झाला.
सातारकरांचं खूप खूप अभिनंदन.
हो.
बाजी मारली यावर्षी, बाजी मारली तुम्ही.